नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 नोव्हेंबरपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज 11 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते आणि यामुळे या महिन्यात पूजेसारखी अनेक शुभ कार्य फलदायी ठरत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. या लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अनेक स्त्रिया व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. तसेच या मार्गशीर्ष महिन्यात स्त्रियांनी गुरुवारचं व्रत केल्याने त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर या व्रतामुळे घरातील आर्थिक अडचणी या देखील दूर होतात. श्री माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, आपल्या घरात पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, व्रत करतो, तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला एका ठिकाणी लावायचा आहे.
जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत नसेल किंवा ज्या घरामध्ये व्रत केलं जात नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपण या काळामध्ये या गुरुवारच्या दिवशी काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. दिवा हा सूर्य आणि अग्नी यांचे प्रतीक आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक देखील मानले जाते. जर नित्यनेमाने आपल्या देवघरामध्ये दिवा लावला तर घरात नेहमीच सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील दारिद्र्य हे देखील दूर होते. इतकं महत्त्व दिव्याला दिले जाते. आणि जेव्हा आपण एखादी पूजा किंवा एखादा उपाय दिवा प्रज्वलित करून करत असतो, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो, तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. इतकं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला दिले जाते आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपल्याला अवश्य आज आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, पैसा हा घरातून वायफळ खर्च होत असेल किंवा घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत, घरामध्ये कमवणारा हा एकच व्यक्ती आहे परंतु घरातून पैसे जाण्याचे मार्ग हे खूप वेळा जास्त असतात. कधी कधी घरामध्ये पैसासुद्धा येतो परंतु आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कारणातून पुन्हा तो निघून जातो, पैशाला पैसा लागत नाही आणि यामुळे आपल्याला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असते. तसेच बऱ्याच वेळा असंही होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि प्रयत्न करूनही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नाही किंवा कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील तर हा एक दिवा तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आवर्जून आज संध्याकाळी लावायचा आहे. तसेच हा दिवा घरात लावल्याने वाईट लोकांची नजर किंवा शत्रूंची नजर ही आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर पडत नाही, सर्व शत्रूंचा नाश होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, ज्याला आपण मातीची पंती देखील म्हणत असतो. मातीचा जो दिवा असतो तर हा पंचतत्वापासून बनवला गेला आहे. यामुळे त्या दिव्यामध्ये सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त असते आणि असा दिवा हा आपण जर उपायासाठी वापरला तर त्याचा खूप जास्त फायदा आपल्याला होत असतो. म्हणून एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप जर नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल घातलं तरीसुद्धा चालेल किंवा इतर कोणतंही तेल तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता. फक्त मोहरीचं तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं नाही. आता दिव्यामध्ये जर तुम्ही तेल घातलेलं असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं, म्हणून दुहेरी कापसाची वात लावायची आहे. आणि जर तुम्ही गाईचं तूप घातलेलं असेल तर दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहेत. आता फुलवात ही कशी असते ही सर्वांनाच माहीत आहे, तर ती तुम्हाला तुपाचा दिवा घेतला असेल तर त्यामध्ये लावायची आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे. चणा डाळ ही जी पिवळ्या रंगाची असते, ज्याला हरभरा डाळ देखील म्हटलं जातं, तर ती ठेवायची आहे. चणा डाळ जी आहे तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि गुरुवारच्या दिवशी या चणा डाळीला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला मूठभर चणा डाळ प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि त्यावर चणा डाळीवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवून तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले असतील तर ती अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम श्री श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा शक्य नसेल तर किमान 11 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत आणि तो दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडापाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या केळीच्या झाडाला देखील तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. कारण बघा, केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग हा हिंदू धर्मात पूजेसाठी अवश्य वापरला जातो. केळी जी आहे तर ती अतिशय पवित्र आणि शुद्ध मानली जाते. ह्या केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात आणि गुरुवारी तिथे हा दिवा लावल्याने त्यांच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, इतकं महत्त्व या वृक्षाला दिले जाते. आणि म्हणून आज संध्याकाळी हा दिवा तिथे आपल्याला अवश्य लावायचा आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना ही देखील व्यक्त करायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. दिव्याखाली चणाडाळ असणार आहे तर ती तुम्हाला तिथेच त्या वृक्षाच्या मुळापाशी म्हणजेच केळीच्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करून द्यायची आहेत. यानंतर तिथे असणाऱ्या कीटक, मुंग्या, पक्षी येऊन ती डाळ खाऊन जातात आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा आपल्याला आज संध्याकाळी अवश्य तुमच्या घराजवळ केळीचं वृक्ष असेल तर तिथे लावायचा आहे. त्याचबरोबर आज आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. सेम प्लेटमध्ये चणा डाळ घ्या, चणा डाळीवरती तुम्हाला असाच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा किंवा तेलाचा, आणि असा हा दिवा तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य दिशेला त्या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा नक्की लावा. जर तुमच्या घराजवळ केळीचं वृक्ष नसेल तर मग या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्येच ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता, कारण ती देखील भगवान विष्णूंचीच दिशा आहे, त्यामुळे तिकडे हा दिवा तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला शक्य असेल तर केळीच्या वृक्षापाशी तसेच आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये या दोन्ही ठिकाणी तुम्ही दिवे लावायचे आहेत. जर आपण घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला हा दिवा लावला तर घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. तसेच घरातील सर्व दरिद्री, गरिबी ही देखील दूर होते. त्याचबरोबर तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून आज संध्याकाळी तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आज साक्षात लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते आणि म्हणून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तसं तर दररोज आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावावा, परंतु ते शक्य होत नसेल तर किमान आज गुरुवारी तुम्हाला आवर्जून दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरावर सतत संकट, अडचणी येत असतील तर तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. किंवा तुम्हाला शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्त वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या पांढऱ्या रंगाच्या धाग्याला तुम्हाला थोडीशी हळद जी आहे तर ती ओली करून त्या धाग्याला लावायची आहे आणि यानंतर हा धागा तुम्हाला तुळशीची जी जाड फांदी आहे तर त्या फांदीला 3 वेढे देऊन हा पिवळा धागा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा धागा बांधल्यानंतर घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. सर्व संकट, अडचणी, अडथळे, शत्रू हे देखील दूर होतात आणि म्हणून हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आज तुळशीला तुम्हाला हळदीयुक्त पाणी जे आहे तर ते अवश्य अर्पण करायचं आहे, कारण हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि जर आपण हळद मिश्रित पाणी हे आज तुळशीला अर्पण केलं तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.